ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय. आई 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 आई, आई, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
Capo Productions.
समिधा, ए समिधा, जेवण तयार झालं की नाही अजून? भूक लागून गेली आहे. संजू, जेवण काय बनवलंय ग आज?
हम्म. कुठे काय, ही बघ तयारी चालली.
म्हणजे अजून जेवणाचा पत्ता नाही? सकाळपासून काय टाइमपास करताय तुम्ही?
आजो बरी आहेस ना तू? अगं तुझ्या लक्षात कसं नाहीये आई 8 दिवस बाहेर गावी गेली ते, आणि सकाळपासून सगळी कामं एकटीने करून करून थकायला झालंय मला. बाबांचा आणि माझा डबा तयार करायचा, तुझा आणि दादाचा नाश्ता तयार करायचा.
मला नाश्ता देते म्हणजे माझ्यावर उपकार करतेस की काय?
असं नाही ग आजो, पण तू 3-3दा नाश्ता करतेस.
माझा नाश्ता करते? हा, तुला इतकी जड झाली का मी?
हे बघ आजो, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण मी एकटी तरी काय काय करू?
तो सेवक आहे ना?
तो तो कवडी इतकाही कामाचा नाही. त्याला काम सांगायचं म्हणजे आपली 2 कामं अजून वाढवून घ्यायची.
हो, तो मूर्ख म्हणजे एक काम धड करेल ना तर शपथ आहे.
नाही तर काय, गेल्या आठवड्यात फ्रीज खराब झालेला म्हणून आईने त्याला बाजारात बर्फ आणायला पाठवलं आणि येताना चक्कीवरून गहू दळून आणायला सांगितले. तर या महाशयांनी आधी बर्फ घेतला आणि मग चक्कीवर जाऊन रांगेत उभं राहिला.
अगं पण समिधानेच त्याला सांगितलं होतं ना गहू दळून आण म्हणून.
आजो तू पण ना एक नंबरची भोळी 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 आहेस, भोळी भोळी.
हा बरं बरं, पुढे बोल.
अगं असं काय करतेस आजो? ह्याने आधी बर्फ घेतला आणि नंतर चक्कीवर जाऊन उभा राहिला रांगेत, सगळा बर्फ वितळला नाही का?
<laughs> अरे हो, त्याने आधी दळ आणून द्यायला पाहिजे होतं आणि नंतर बर्फ आणायचा होता नाही का?
हो ग, आता कसं शहाण्यासारखं बोललीस.
काय
काय काय नाही, काय ते ते अगं त्या सेवकला मी वाण्याकडे पाठवलंय साखर आणायला, अजून आला नाहीये.
काय?
2 तास झाले, कुठे गेला काय माहिती.
संजू, माझे कान अजून शाबूत आहेत तेव्हा ना माझ्याशी शहाणपण.
हो अय्या, कुकरची शिट्टी झाली बघ. तुला वाढते मी, 5 मिनिटात स्वयंपाक होईल, मी वाढते तुला जेवायला. हो.
शिवा.
Family.com.
आई, मी आलो ग.
कुठे निघाली स्वारी?
आता गेली कितीतरी वर्ष रोज सकाळी ह्या वेळेला ही बॅग घेऊन मी कुठं जातो?
आम्हाला सांगतोस ऑफिसला जातोय म्हणून, बाकी कुठे जातो माहिती नाही.
आता माझी कंपनी महिन्याच्या महिन्याला माझा पगार करते. दिवसभर उणगेगिरी करत भटकण्यासाठी तर मला पगार मिळत नाही ना.
वर तोंड करून पगार पगार बोलू नकोस. तुझ्या पगारापेक्षा ना ते इस्त्रीवाल्याला जास्त पैसे मिळतात.
तू माझ्या पगाराचा अपमान करतेस, लक्षात येत आहे का तुझ्या?
नोकरपेक्षा माणसाला कसला आलाय अपमान. साहेबाची बोलणी खात महिना ढकलत असता तुम्ही.
ढकलत असतो तरी बरं, महिनाभर घर माझ्या पगारावरच चालतं.
चुकीची दुरुस्ती कर. तुझ्या पगारावर महिना चालत नाही तर कसा बसा महिना ढकलला जातो.
ढकलला जातो. काय कमी करतो ग मी घरच्यांचं?
सदा न कदा रडत असतोस. कधी काही मागितलं ना तर कधीच काही मिळत नाही. तुझे बाबा होते ना तेव्हा ते उपाशी राहून मला खायला द्यायचे.
म्हणून तर अकाली देवाघरी गेले ना ते. आता रडून काय फायदा? हा, रडू नको, रडू नको, रडू आवर. हा पा, सांग मला तुला काय हवंय?
मला ना गुलाबजाम खायचे.
गुलाबजाम चांगला चॉईस आहे तुझा. हा, काय आज विशेष? संकष्टी चतुर्थी नाही? हा, तुला काही प्रसादासाठी वाटायचं असेल ना, हिला शिराबिरा काहीतरी करायला सांग ना.
आज हे समिधा नाहीये ना, त्यामुळे या संजूने मला 3च वेळा नाश्ता दिलाय.
माझा महिन्याचा अर्धा पगार केवळ नाश्त्यात खर्च होतो.
काय? अरे नाश्ता नाही मिळाला ना त्यामुळे उपाशी पोटी अरे मी. आणि त्यातून मला सकाळपासून गुलाबजाम खावेसे वाटतात.
आणू हा आपण गुलाबजाम आणू. हा, पुढच्या महिन्याच्या 1 तारखेला घेऊन येतो.
या घरात कधी काय मागितलं ना तर कधीच मिळत नाही.
अगं
बघताय ना तुम्ही,
का त्यांना वारंवार त्रास देतेस? हा, त्यांना दुसरं काहीतरी बघायचं असेल तर बघू दे ना. आणूया गुलाबजाम, समजून घे जरा. हे बघ, आता महिना अखेर आली की नाही? हा, 1 तारीख जवळच आहे. आणि अशी उठसूट ना रडू नकोस बाबा, भोकाड बसू नकोस. आजूबाजूच्या लोकांना काय वाटेल, घरातला वडीलधारा माणूस गेल.
बघताय ना, गुलाबजाम आणावे लागतील म्हणून मला पण मारतो.
अगं रडू नकोस, आवर, रडू आवर. आपण आणूया, आणूया हा गुलाबजाम आणूया.
कधी आणणार?
काय आणायच्या गोष्टी चालल्या आहेत?
गुलाबजाम.
गुलाबजाम, वाव ग्रेट. का ग?
असंच.
काय स्वारीचं येणं कुठून झालं?
हा ते ना आज माझा रिझल्ट होता.
ऐक
आई सांभाळ स्वतःला,
सदा, मी जर आज जाऊन पडते. हा हा नाही, काही चांगली बातमी असेल ना तर मला बाहेर बोलव.
पलंगावर पड,
आता माझं हृदय जास्त धक्के सहन नाही करू शकत रे. मी जाते.
सावकाश जा.
ऐक.
हिला काय झालं डचकायला?
अरे काय पहिलं वर्ष आहे का आमचं दचकायचं? हा, दरवर्षी तुझा निकाल जवळ आला की आम्ही दचकतो, आमचे हातपाय थंड पडतात.
आता आपलं कर्तृत्व तसं आहे ना.
कर्तृत्व सांगा, यावर्षी काय दिवे उजळलेत?
हो, दिवे तर भरपूर लावले तो बाबा, पण ते प्रोफेसर लोकांना पेटवताना आले.
प्रोफेसर लोकांना पेटवायच्या गोष्टी करतोय. काय सकाळी सकाळी बडीशेप खाऊन आल्यासारखा बोलतोयस? अरे काहीतरी अर्थ उमजेल असं बोल.
सुरुवात कोणी केली? तुम्हीच ना. तुम्ही जसा प्रश्न विचारला तसं उत्तर दिलं.
ही जी तुझी अक्कल हुशारी आहे ना, ती अभ्यासात दाखव ना, निकालपत्रात काहीतरी दिसू दे.
मी सतत हुशारी दाखवण्याचा प्रयत्नच करत असतो, पण हे जग आहे ना ते माझ्या हुशारीची कदरच करत नाही.
बिरबला, अरे आम्हाला समजेल असं निकालासंबंधी काहीतरी बोल.
सांगतो बाबा, मी एका मार्कने
अरे वा, एका मागणी नापास होता होता वाचला, यावर्षी पास गुलाबजाम.
नाही बाबा, मी एका मार्कने पास होता होता वाचलो.
म्हणजे यावर्षी सुद्धा नापास झालास.
काय करणार बाबा, अहो हे शिक्षक आहेत ना एकाच पथडीमध्ये अडकलेले आहेत. म्हणजे मला ना असं काहीतरी क्रिएटिव्ह गणित किंवा डिझायनिंग सायन्स असं काहीतरी वेगळे प्रकार करायचे असतात.
क्रिएटिव्ह गणित, डिझायनिंग सायन्स, हे काय काय आहे काय रे?
हा, सायन्स डिझायनिंग हे नवीन विषय मी शोधून काढलेले. मला ना अख्खी शिक्षण पद्धतीची आहे ना क्रांती घडून आणायची अशी मस्त.
क्रांती. हा? अरे पण त्याआधी साधं सोपं पास होऊन दाखव ना मला.
पण पास होणे काही मोठं नाही आहे. हा म्हणजे प्रॉब्लेम माझा काय माहिती आहे का, ते पत्रिका समोर आली ना प्रश्नपत्रिका की त्यातले मला प्रश्नच कळत नाहीत, म्हणजे ते मूडच जातो ते बघून.
अरे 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 अरे, पहिला जागतिक विद्यार्थी बघितला रे की स्वतःचा मूड आहे तसा पेपर सोडवतो वगैरे. आता मी एक क्षण जर इथे जास्त थांबलो तर तू स्वतःच्या प्राणाला मुकशील.
बाबा, हा का माणसं असतात हे? माझे विचारच पडत नाही त्या लोकांना. Designing science.
Family.com.
काय रे सदा, कधी आलास?
हा हा. हे काय आत्ताच तुझ्या पुढं.
हा, चोरून चोरून कुठे चालला होतास?
हा. चोरून चोरून काय?
<laughs> ओव्हर ऍक्टिंग पुरे झाली.
अगं ओव्हर ऍक्टिंग काय, आता स्वतःच्याच घरामध्ये कोणी चोरट्यासारखा प्रवेश करतो काय?
मनात चोर असला ना की असं वागतात माणसं.
अगं तू म्हणजे आता भारीच बोलतेस. मी जरा फ्रेश होऊन आलो.
थांब इकडे. मला असं वाटतं मी तुला काहीतरी आणायला सांगितलं होतं.
आणायला सांगितलं होतं, विसरलेलो नाही मी. गुलाबजाम ना आणले या.
आणले? कुठे? दे ना, दे ना, दाखव ना.
अगं त्याचं काय झालं,
सदा, या क्षणी तू मला कुठलीही वाईट बातमी देणार नाहीयेस आणि गुलाबजामसाठी मी कोणाचाही खून करेन.
हात आवर हात आवर सांगतो. अगं त्याचं काय झालं, मी तुला बोलल्याप्रमाणे गुलाबजाम आणले, पण त्याचं काय, संध्याकाळी मला ऑफिस सुटल्यानंतर परस्पर एका ठिकाणी जायचं होतं, म्हणून मी ते गुलाबजाम ना आपला संजू खोटे त्याच्याजवळ दिले. संजू अजून घरी आला नाही का?
ठीक आहे, मी कालीदेवीच्या मंदिरात जाऊन येते, तोपर्यंत तू तुझ्या संजू खोटेला बोलव.
बोलवतो बोलवतो, बिंदास जा, सावकाश जा. हा हा जपून. संजू. हा आई आई तू.
झाला साहेबांना ओरडायला काय झाला?
अरे मला काय वाटतं माहितीये का,
तुम्हाला काय वाटलं काय? झाला जाऊ दे, त्या काय महत्वाचा नाही आहे. मला सांगा, तुम्ही गुलाबजाम आणले हो काय?
तुझा आणि गुलाबजामाचा काय संबंध आहे?
काय संबंध? लय जुना संबंध आहे, लहानपणापासून. म्हणजे बघा 1978 पासून.
ए गप! मला तुझ्या बालपणीच्या गोष्टी ऐकण्यामध्ये रस नाही. मला प्रथम हे सांग, तुझा आणि गुलाबजामचा संबंध काय?
संबंध म्हणजे काय, मला पण खायला पाहिजेत ना गुलाबजाम. आणि जर मला मिळाले नाही ना गुलाबजाम, तो दोन दिवस मी काम करणार नाही, काम बंद.
2 दिवसाचा पगार बंद.
झाला पगार मिळतो कधी इथं?
ऐ
बाबा, काय काय झालं?
केवढ्या जोरानं हाक मारते संजू, मला हार्ट अटॅक आला आणि मी वर गेलो असतो म्हणजे मग.
अहो बाबा, पण तुम्ही एवढे घाबरलेले का आहात?
तुझी आजी, तिने जर आज मला इथं पाहिलं ना, माझं काही खरं नाही, माझा जीव घेईल ती.
हा हा. अहो पण बाबा, बाबा आजी घरातच नाहीये.
काय गंमत आहे ना, स्वतःच्या घरात चोरासारखे हिंडावं लागतंय माणसाला.
बाबा, तुम्ही काय एवढे घाबरताय आजीला?
मी आजीला घाबरतो?
हो, कोणी म्हणायला कशाला पाहिजे, अजून तुमचे हातपाय थरथरताय.
कोण म्हणाल? ते जरा मला थंडीने काकडलं ना म्हणून.
ओ, थंडी वाजतीये. बाबा, आजी आली. घाबर.
जरा तुझी गंमत करण्यासाठी म्हणून ऍक्टिंग केलं मी.
हो, अच्छा, ऍक्टिंग केली तर तू. बाबा, आजी आली.
तू काय घाबरते मला? मी आजीला अजिबात घाबरत नाही माहितीये. अगं माझ्यासमोर यायचं तिला धाडस करावं लागतं, धाडस.
सदा.
ए आता आजीचा आवाज काढायचा नाही खोटा, नो मिमिक्री.
मी मी
मी आजीला बिलकुल घाबरत नाही.
बाबा,
अगं मला पाहिल्यानंतर तिचा चेहरा कावरा बावरा होतो.
सदा.
आई आई अगदी योग्य वेळीच आलीस. हा ये ये आत ये. हा आत्ता काय ना, मी तुझ्या मोठेपणाबद्दलच संजूला सांगत होतो.
हो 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 हो.
हो, गुलाबजाम आणलेस नाही ना?
को
हा, एक काम वेळेत करता येत नाही ना तुला? आईने एक गोष्ट मागितली ती वेळेत कधी आणूनच देणार नाहीस. कंजूस आहेस, कंजूस एक नंबरचा. आईला दिलेला शब्द सुद्धा पाळता येत नाहीस. खोटा लाकुडी.
साहेब, तुम्हाला धन्यवाद बोलायला आलो होतो मी, पण बाहेरूनच सर्व काही ऐकलं.
कोण तू?
अगं आई, <clears throat> हा शैलेश आमच्या ऑफिसमधला चहावाला मुलगा आहे. गरीब आहे, घरची परिस्थिती बरी नाही, पण त्या परिस्थितीवर मात करून यानं यावर्षी परीक्षेमध्ये 90% मिळून हा उत्तीर्ण झाला.
वा.
अरे वा, शाबास.
मी पास झालो आणि सर्वांना साखर वाटत होतो, पण साहेबांचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि त्यांच्याजवळचा गुलाबजामचा पुडा त्यांनी मला दिला आणि सगळ्यांना वाटायला सांगितलं.
अगं आई, आता माझ्या मुलाला मी घरामध्ये सर्व साधन सुविधा उपलब्ध करून देतो, तरी तो हटकून दरवर्षी मला नापास होऊन दाखवतो. वेरॅज हा बघ ना, गरीब आहे, अडचणीत आहे, पण 90% मार्क्स मिळून उत्तीर्ण झाला. तर तसं मला ना माझं बालपण आठवलं. माझ्या हातात गुलाबजामचा पुडा होता, <clears throat> देऊन टाकला त्याला.
आता महिना अखेर आहे माझी, त्यामुळं दुसरा पुडा विकत घ्यायला पैसे नव्हते ना, तशी हात हलवत परत आलो घरी.
कोण म्हणतं रे तू हात हलवत आलास म्हणून? अरे येताना पुण्याचं काम करून आलास. अरे आपल्या मुलांचा सगळेच विचार करतात रे, पण हुशार विद्यार्थ्याला मदत करून ना तू आमच्यासमोर आदर्श निर्माण केलायस. आज मला अभिमान वाटतोय, मी तुझ्यासारख्या सद्गुणी मुलाला जन्म दिला.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो, I, I, हो, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family.com.